मॅश व्यवस्थित झालं पाहिजे, साखर बरोबर लागली पाहिजे, म्हणजे गोड बरोबर थोडंफार गोड लागलं पाहिजे, तर खाण्यासाठी आणखीन मजा येईल किंवा टेस्टी येईल. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे आपल्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. हे आहेत रताळे. तर रताळ्यापासून आपण एक छान रेसिपी बनवायची आहे. रताळे सर्वात आधी आपण उकडून घ्यायचे आहेत. उकडताना आपण काय करायचं, यामध्ये पाणी नाही टाकायचं. कुकरमध्ये डबा ठेवून आपण तीन शिट्टी मीडियम हीटवरती घ्यायची आहे. त्यानंतर हे रताळे आपले पूर्णपणे उकडलेले असतील. जर उकडताना तुम्ही पाणी टाकले यामध्ये तर काय होतं माहित आहे का, जे रताळे आहेत किंवा जास्त उकडले जातात असे अख्खे राहत नाहीत. कुकरमध्ये पाणी टाकायचं, पण रताळे ठेवताना किंवा रताळे उकडताना डब्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. त्यानंतर छिलके काढून आपण एक छान रेसिपी बनवायची आहे. ती काय आहे चला बघूया आपण. पण उकडताना कापू नका, अख्खेच उकडायचे आहे. उकडल्याच्या नंतर आपण छोटे छोटे पीसेस मध्ये कापून नंतर छिलके काढायचे आहेत. यामुळे छिलके इझिली निघतात. जर असे छोटे छोटे पीसेस कापले तर छिलके असे आपले इझिली निघतात. त्यासाठी चला मैत्रिणी, सर्व सालं किंवा छिलके काढून झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, तुम्हाला जेवढेही आवडत असेल तेवढी तुम्ही साखर यामध्ये टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही. हा पदार्थ असाही छान लागतो, पण माझ्या मते थोडीफार साखर टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण हे मॅशरनं मॅश करून घ्यायचं आहे, हातानं न करता मॅशरनं करा. यामुळे काय होईल, पूर्णपणे छान मॅश होतं आणि खाण्यासाठी तेवढं छान लागेल. चला, हे छान मॅश झालेलं आहे. आता यामध्ये आपण काय करूया, दूध टाकूया. दूध तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्ही किती टाकणार आहात ते. दूध टाकल्याच्या नंतर परत एकदा आपण मॅश करायचं आहे. यामुळे काय होईल की एकसारखं मॅश होईल. हा पदार्थ तुम्ही उपवासाला खाऊ शकता, जसं की एकादशीला हा पदार्थ माझ्या साईडला मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो. तुम्ही हा एकदा करून बघा आणि आवडला तर मला नक्की सांगा. यामध्ये आणखीन थोडी दुधाची गरज पडेल आपल्याला. झाला हा पदार्थ खाण्यासाठी रेडी आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये घ्यायचं आपण हे ड्रायफ्रुट्स टाकून तुम्ही खाऊ शकता. हे असं तर आपण सुकामेवा आपण आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला जे आवडत असेल ते. हे आहे बदाम, काजू, पिस्ते आणि मनुके. तुम्हाला जे, जे आवडत असेल तुम्ही ते यामध्ये टाका. यामुळे काय होईल, थोडं हेल्दी होईल आणि खाण्यासाठी आणखीन छान लागेल. आणि हे केशर आहे मंडळी, तुमच्याकडे असेल तर टाका, अदरवाईज नाही टाकलं तरी काही हरकत नाही.
कसा वाटला व्हिडिओ मंडळी? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehu's food Marathi. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा मंडळी.